श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो बारा एप्रिलला म्हणजेच शनिवारी या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती त्याचबरोबर या दिवशी चैत्र पौर्णिमासुद्धा आहे हनुमान जयंती म्हणजेच अर्थात आपण हनुमंतांचा वाढदिवस हा साजरा करत असतो या दिवशी हनुमानाला प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजेच मोहरीचे तेल रुईची फुलं रुईची पानं आणि शेंदूर वाहिला जातो तसेच पंजरीचा प्रसाद म्हणून आपण भगवान हनुमानांना अर्पण करत असतो सकाळी सूर्योदयाच्या वेळेसच हनुमानाचा जन्म हा साजरा केला जातो अनेक ठिकाणी या दिवशी उत्सवाचे वातावरण असते या दिवशी मंदिरात किंवा घरात भजन कीर्तन केले जाते जन्मवेळ झाल्यानंतर हनुमंताला पाळण्यात घालून देखील म्हटला जातो आणि आरती करून या उत्सवाची सांगता केली जाते त्याचबरोबर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो यामुळे या दिवशी अनेक उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे आपल्या या हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान हे घेऊन यायचं आहे हे पान जर तुम्ही तुमच्या घरात आणलं तर तुमच्या घरातले सर्व दोष वाईट शक्ती घरातील कलह भांडणे अडचणी नष्ट होऊन तुमच्या घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये बाजूने पैसा हा येऊ लागेल श्रीमंतीचे योग जुळून येतील असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती व्हिडिओ वी... पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे कारण सकाळची वेळ जी असते ती खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते या वेळीत आपण हा उपाय केला तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होईल उपाय हा का करायचा आहे बघा हा उपाय जर आपण या दिवशी आपल्या घरात केला तर बघा प्रत्येकाच्या घरामध्ये काही का ना काही अडीअडचणी या असतातच बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा असतो परंतु सुख शांती नसते आणि काही घरामध्ये पैसा नसतो आणि सुख शांतीही नसते घरामध्ये अनेक दोष असतात घरामध्ये कलह मतभेद भांडणे वारंवार अडचणी घरामध्ये येत असतात घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही सतत आर्थिक अडचणी येत असतात घराची प्रगती होत नाही घरातल्या व्यक्तीशी प्रगती होत नाही कुटुंबाची प्रगती होत नाही सतत काही ना काही अडचणी या येत असतात तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे भगवान हनुमान हे संकटमोचक म्हटले आहे संकट विघ्न दूर करणारे देवता म्हणून ओळखले जाते आणि यांना समर्पित असणारा दिवस म्हणजेच मंगळवार आणि याच दिवशी हनुमान जयंती आहे या दिवशी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे तर पहा आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये रुईच्या झाडाची पानं जी आहेत तर ती घेऊन यायची आहे हो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुईची पानं जी आहेत ती भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहेत म्हणून आपण त्यांना रुईची पानं अर्पण करत असतो परंतु दुसरीकडे बघा रुईचे पान जे आहे तर त्याचे उपाय जर केले तर आपल्या घरातील अनेक दोषबाधा वाईट शक्ती नकारात्मकता ही नष्ट होते आणि त्याचबरोबर ही जी रुई असते तर या रुईचे पान आणि फूल ही लक्ष्मी केसण्याचे काम करत असतात गरिबी घालवण्यासाठी आपल्याला ही रुईचे पान मदत करत असतात धन केसण्यासाठी अनेक धनाचे स्रोत्र जे आहेत तर ते निर्माण होतील असे हे रुईचे झाड आपल्यासाठी बरेच लाभदायी आणि धनप्राप्तीचे योग निर्माण करणारे आहेत आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या रुईच्या झाडाची जी मूळं असतात यांचा वापर करून तांत्रिक क्रियासुद्धा केले जातात आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार हे रुईचे झाड भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि भगवान हनुमान हे भगवान शिवशंकरांचंच एक अवतार मानला जातो या रुईच्या पानांचा उपाय केल्याने घरात सुख शाळा समृद्धी नांदू लागते आणि आपल्या घरात ऐश्वर हे येत असतं आणि म्हणूनच आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी एक कलश भरून घ्यायचा आहे हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत सर्वप्रथम तुम्हाला रुईच्या झाडापाशी जायचं आहे रुईच्या झाडापाशी गेल्यानंतर हे पाणी तुम्हाला रुईच्या मुळांना अर्पण करायचं आहे हलिगुंकू लावायचं आहे अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान हनुमानांना म्हणजेच भगवान शंकराला प्रार्थना करायची आहे की मी हे पाण आज कशासाठी तोडत आहे आणि याचा उपाय मी कशासाठी करत आहे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि तुम्हाला प्रार्थना करून सांगायचं आहे की आज मी तुम्हाला माझ्या घरात घेऊन गेलो तर माझ्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी प्रवेश करेल माझ्या घरातील सर्व अडचणी यात दूर होतील असं म्हणून तुम्हाला या झाडाची बारा पानं तोडायची आहेत आता बारा पानं तोडल्यानंतर तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे घरी आणल्यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने सुद्धा तुम्ही हे पान स्वच्छ करू शकता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा कुंकू घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे शेंदूर असेल तर शेंदूर घ्यायचा आहे यानंतर त्याची तुम्हाला थोडीशी पेस्ट बनवायची आहे आणि आपल्या उजवा हात जो असतो उजव्या हाताचं करंगळी जवळचं जे बोट असतं अनामिका या बोटाने तुम्हाला त्या पाण्यावरती श्रीराम असं लिहायचं आहे म्हणून तुम्हाला अकरा पाण्यावरती श्रीराम असं लिहायचं आहे एक तुम्हाला पांढऱ्या कलरचा धागा घ्यायचा आहे त्या धाग्यामध्ये तुम्हाला या पाण्यांची वाळ बनवायची आहे यानंतर तुम्हाला ही माळ घ्यायची आहे एक तांब्याचं कलश भरून पाणी घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये थोडंसं शेंदूर टाकायचं आहे हे जल घेऊन आप आणि ही माळ घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे गेल्यानंतर ते पाणी ह भगवान हनुमानाला म्हणजेच मारुतीला अर्पण करायचं आहे ती माळ त्यांना अर्पण करायची आहे दोन्ही हात जोडून भगवान हनुमानाला तुमच्या घरातले तुमच्या आयुष्यातले दुःख संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आता घरी आल्यानंतर एक पान आपलं उरलेलं असणार आहे एकूण बारा पानं आपण घेतलेली होते त्यात एक पान जे आहेत तर ते तुम्हाला मिक्सरमध्ये घालून किंवा कुठून त्याची पेस्ट पे तुम्हाला बनवायची आहे पेस्ट बनवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि यानंतर यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची आहे आता फुलवात घालताना ज्या साईडने आपण ती वात प्रज्वलित करतो त्या साईडने तुम्हाला लालवात करायचे आहेत थोडंसं कुंकू तुम्हाला त्यावरच्या साईडला आपल्याला लावायचं ला आहे आणि यानंतर तुम्हाला ती पेस्ट तूप मिक्स करून एक आता दिव्यात घालून ही वात तुम्हाला लावायची आहे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आता दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर एक वाटी घ्या किंवा एक छोटीशी प्लेट घ्या त्यामध्ये एक स्वस्तिक काढा मुठभर तांदूळ अर्पण करा त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे या दिवाला एक लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे हळदी कुंकू लावायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर हनुमानांची मूर्ती फोटो असेल तर त्यासमोर लावायचा आहे जर हनुमानांची मूर्ती आणि फोटो नसेल तर शिवलिंग आपल्या सर्वांच्याच घरी असतं तर त्यासमोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे हा दिवा लावल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान हनुमानांना तुम्हाला स्मरण करायचं आहे भगवान हनुमानांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे भगवान हनुमाना जर माझ्या घरामध्ये काही दोष असेल काही संकट असेल तर तुझ्या कृपेने पूर्णपणे नष्ट होऊ दे घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर प्राप्त होऊ दे अशी तुम्हाला अगदी मनोभावी प्रार्थना करायची आहे तुमच्या घरामध्ये काही धनासंबंधित अडचणी असेल पैशांच्या आर्थिक अडचणी असेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला तुमच्या घरातच बसून मोठ्या आवाजामध्ये तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे जर तुम्हाला स्पष्ट उच्चारण करता येत नसेल तर तुम्ही मोठ्या आवाजामध्ये यूट्यूबवरती लावू शकतात किंवा तुम्ही स्वतःहून श्रवण केलं तरीही चालेल पण परंतु तुमचे शब्द तुमच्या वास्तूमध्ये असे फिरले पाहिजेत म्हणजेच संपूर्ण वास्तूच्या कोपऱ्यांमध्ये ते शब्द ऐकायला गेले पाहिजेत अशा पद्धतीने मोठ्या आवाजात तुम्हाला हनुमान चालिसाचं चा पठण करायचं आहे आता हा दिवा तुम्हाला तसाच ठेवायचा आहे संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे सहा ते साडेसातच्या दरम्यान दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत ती वाद तुम्हाला घ्यायच्या आहेत त्यामध्ये अख्ख्या दोन लवंगा जलफुलं असतात अख्खं दोन लवंगा टाकायचे आहेत आणि हे तुम्हाला त्याच तांदळावरती ठेवून प्रज्वलित करायचं आहे जे तांदूळ तुम्ही प्लेटमध्ये घेऊन त्यावरती दिवा ठेवलेला होता त्या तांदळावरती त्या दिव्याकातली वाद ठेवायची आहे दोन कापऱ्याच्या वड्या आणि दोन लवंगा टाकून ते तुम्हाला प्रज्वलित करून त्याचा धूर संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचं आहे याने आपल्या घरातला पितृदोष वास्तुदोष त्याचबरोबर घरात काही नकारात्मकता असे तर ती घराबाहेर निघून जाते हा दिवस हा उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्कीच या दिवशी करून पहा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका